नमस्कार. आज आपण तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जो महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे वित्त विभागाचा, त्या जी आरमध्ये नेमकी माहिती काय दिलेली आहे किंवा निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन संदर्भात जे काही बाबी नमूद केलेल्या आहे त्या आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. बघा, ह्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश, इंग्रजीमध्ये E P P O, E G P O, E C P O DigiLocker सुविधेमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. आता त्यामध्ये अ भागामध्ये असं नमूद केलेलं आहे की निवृत्तीवेतनधारकांसाठी निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरी प्रथम प्रदान व तदनंतर नियमित मासिक प्रदानाच्या अनुषंगाने निवृत्तीवेतन प्रदान आदेश, पेन्शन पेमेंट ऑर्डर, उपदान प्रदान आदेश, ग्रॅज्युएटी पेमेंट ऑर्डर, अंशराशीकरण प्रदान आदेश, कम्युनिकेटिव्ह पेन्शन पेमेंट ऑर्डर हे अत्यंत महत्त्वाचे शासकीय आधारभूत अभिलेख आहेत. या दस्तऐवजाच्या आधारे निवृत्तीवेतन व इतर निवृत्तीवेतन विषयक लाभ प्राप्त होतात, असं अ भागामध्ये सांगितलेलं आहे. आमध्ये सांगितलेलं आहे, यापूर्वी महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर निवृत्तीवेतन प्रदान आदेश मुद्रित स्वरूपात कागदावर कोषागार कार्यालयास व निवृत्ती वेतनधारक यांना टपालाने व यथास्थिती अधिदान व लेखाधिकारी कार्यालय मुंबई व किंवा संबंधित जिल्हा कोषागार कार्यालयास टपालाने किंवा हस्त बटवाड्याने पाठवण्यात येत असत. परंतु अनेकदा सदर अभिलेख आदेश हरवले, खराब होणे किंवा व्यवस्थित जतन न करणे, निवृत्तीवेतनधारक व कोषागार कार्यालयास निवृत्तीवेतन प्रदान आदेश उशिराने प्राप्त होणे, पडताळणी प्रक्रियेत वि होणारा विलंब या अडचणी दूर करून व शासकीय कामकाजात माहिती व तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याचा केंद्र आणि राज्य शासनाच्या धोरणानुसार शासकीय कामकाज अधिक गतिमान करण्याच्या दृष्टीने उपरोक्त वाचामधील शासन निर्णयान्वये E P P O, E G P O, E C P O कार्यालयासाठी सुरू करण्यात आलेली आहे, कार्यप्रणाली सुरू करण्यात आलेली आहे, हे आपण ह्या ठिकाणी बघू शकतो. त्यानंतर ईमध्ये असं नमूद केलेलं आहे की भारत सरकारने डिजिटल इंडिया या उपक्रमाअंतर्गत डिजिलॉकर ही सेवा सुरू केली असून त्यान्वये नागरिकांना त्यांचे शासकीय दस्तावेज अभिलेख सुरक्षित व डिजिटल स्वरूपात उपलब्ध होतात. महाराष्ट्र शासनाच्या ई गव्हर्नन्स सुधारणा अंतर्गत निवृत्तीवेतन विषयक लाभ प्रदान करण्याच्या प्रयोजनार्थ महालेखापाल कार्यालयाकडून मंजूर करण्यात आलेले व अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना अग्रेषित करण्यात आलेले E P P O, E G P O, E C P O प्रदान आदेश डिजिलॉकर सोबत संलग्न लिंक करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालील निर्णय घेण्यात येत आहे. म्हणजे जे अ आ ईमध्ये नमूद केलेलं आहे त्याबद्दल ह्या ठिकाणी आता शासन निर्णय जो आहे आलेला आहे त्यात काय नमूद केलेलं आहे. पहिलं असं सांगितलं आहे की महालेखापाल कार्यालय लेखा व अनुज्ञेयता मुंबई व नागपूर यांच्याकडून यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा व सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना उपरोक्त वाच्यामध्ये शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या दिनांकापासून निर्गमित करण्यात आलेल्या व कोषागार कार्यालयामार्फत रक्कम प्रदान करण्यात आलेल्या सर्व प्रकरणे तसेच भविष्यात मंजूर करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्ती वेतन प्रकरणे निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंश राशीकरण प्रदान आदेश म्हणजेच E P P O, E G P O, E C P O DigiLocker सेवेची सहा दहा दोन हजार पंचवीसपासून संलग्न म्हणजे लिंक करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. हे ह्या ठिकाणी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. दोनमध्ये असं म्हटलेलं आहे, निवृत्तीवेतन वाहिनी ही प्रणाली निवृत्तीवेतनधारकासाठी त्यांच्या निवृत्तीवेतन प्रक्रियेच्या सुरुवातीपासून ते निवृत्तीवेतन प्रदान करण्यापर्यंत एकल खिडकी आज्ञावली असून निवृत्तीवेतनधारकांना त्याचे डिजिलॉकर खाते निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीसोबत संलग्न म्हणजे लिंक त्या ठिकाणी करण्याचा आणि E P P O, E G P O, E C P O सहजतेने डिजिटल स्वरूपात मिळवण्याचा पर्याय याद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. तीनमध्ये असं नमूद केलेलं आहे का संचालनालय रे लेखा व कोशागिरी महाराष्ट्र राज्य मुंबई आणि महालेखापाल कार्यालय लेखा व अनुज्ञेयता मुंबई व नागपूर यांच्यामार्फत विकसित करण्यात आले अनुक्रमे निवृत्तीवेतन वाहिनी आणि E P P O, E G P O, E C P O प्रणाली ह्या डिजिलॉकर सेवेशी संलग्न लिंक केल्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या वैयक्तिक डिजिलॉकर लॉगिनमध्ये निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजेच E P P O, E G P O, E C P O अधिक सुलभतेने आणि तत्परतेने उपलब्ध होतील. म्हणून ही एक चांगली त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता बघा चारमध्ये असं नमूद केलेलं आहे की E P P O, E G P O, E C P O प्रदान आदेश डिजिलॉकरमध्ये उपलब्ध होण्यासाठी निवृत्तीवेतनधारकांनी अनुसरावायची कार्यपद्धतीसोबतच्या परिशिष्ट एकमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा हे ह्या ठिकाणी कोणत्या पद्धतीने E P P O, E G P O, E C P O प्रदान आदेश डिजिलॉकरमध्ये उपलब्ध होण्यासाठी निवृत्ती वेतनधारकांनी अनुसरावायची कार्यपादी कार्यपद्धती म्हणजे कोणकोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला खातं उघडायचं आहे किंवा वि विभाग शोधायचा आहे, त्या ठिकाणी दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंट मिळवायचे आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने हे कार्यप्रणाली त्या ठिकाणी करू शकता. त्यामध्ये अ मध्ये असं म्हटलेलं आहे का डिजिलॉकर खाते उघडणे, मोबाईल फोनमध्ये डिजिलॉकर ॲप अँड्रॉईड डाउनलोड करावे किंवा W W DigiLocker dot government dot in या संकेतस्थळाला भेट देऊन साइन अपवर क्लिक करून आधार क्रमांक व मोबाईल क्रमांकाच्या आधारे खाते उघडावे. ओ टी पीद्वारे पडताळणी पूर्ण करावे. अन्यथा यापूर्वी डिजिलॉकरमध्ये लॉगिन तयार केलेले असल्यास सदरील लॉगिन वापरून डिजिलॉकरमध्ये लॉग इन करावे. त्यानंतर आमध्ये असं म्हटलेलं आहे का विभाग कसा शोधायचा. इश्यू डॉक्युमेंट्स किंवा सर्च डॉक्युमेंट या पर्यायामध्ये जाऊन महाराष्ट्र स्टेट पर्याय निवडून Director of Accounts and Treasury शोधावे. त्यानंतर pension commutation payment order, gratuity payment order, pension certificate हे पर्याय उपलब्ध होतील. म्हणजे प्रोसेस कशी आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला जायचं हे पूर्ण ह्या ठिकाणी इत्यंभूत माहिती तुम्हाला दिलेली आहे. माहिती भरून दस्तऐवज मिळवणे. आता ईमध्ये असं म्हटलेलं आहे की महालेखापाल कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या निवृत्तीवेतन प्रदान आदेश क्रमांक ई पी पी ओ व कोषागार कार्यालयाचे नाव ही माहिती भरून गेट डॉक्युमेंटवर क्लिक करावे. ईमध्ये पुढची प्रोसिजर अशी आहे की E P P O, E G P O, E C P O उपलब्ध होणे. डिजिलॉकर खात्यात E P P O, E G P O, E C P O प्रदान आदेश स्वयंचलितरित्या उपलब्ध होतील. तसेच पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करता येईल. उमध्ये असं म्हटलेलं आहे की वरीलप्रमाणे कार्यवाही करताना काही शंका अडचणी उद्भवल्यास डिजिलॉकर या ॲप संकेतस्थळावरील मदत कार्यास संपर्क साधावा. त्यानंतर उमध्ये असं म्हटलेलं आहे की E P P O, E G P O, E C P O DigiLocker सेवेचे लिंक करण्याबाबतचे माहितीपत्रक निवृत्तीवेतन वाहिनी ही जी वेबसाईट दिलेली आहे या web portal user manual, pension user manual DigiLocker येथे उपलब्ध आहे. तर ह्या अशा पद्धतीने तुम्हाला जो तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जो शासन निर्गमित झालेला आहे त्यामध्ये निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन प्रदान आदेश असेल, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश सुविधेमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत तर हे आपण योग्य पद्धतीने त्याची त्या ठिकाणी कार्यवाही करावी, जेणेकरून आपण एखादं डिजिलॉकर ओपन करत असताना त्या ठिकाणी चुका होणार नाही. याची आपण सर्वांनी शिक्षक बंधूंनी काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना ते डिजिलॉकर कोणत्या पद्धतीने ओपन करायचं किंवा डॉक्युमेंट कसं सर्च करायचं हे माहिती नसतं, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला किंवा त्या संबंधित आपल्या मित्रांना माहिती होईल. धन्यवाद.